नमस्कार. तर शेवटी खरोखरच आहे, जुनं तेच सोनं आहे. तर पूर्वीचे लोक समाजात काहीतरी चांगल्या वाईट घटना घडल्या, मग ते घरात असू दे, भावाभावात असू दे, शेजारी असू दे, भावकीत असू दे, गल्लीत असू दे, पै पाहुण्यात असू दे, काहीतरी अशा चांगल्या वाईट घटना घडल्यानंतर लगेच एका दुसऱ्या म्हणीचा उल्लेख करायचेत आणि ती म्हण अगदी त्या घटनेशी तंतोतंत जुळायची आणि त्या म्हणीतून समज, शिकवण, उपदेश किंवा एखादा टोमणा देखील असायचा आणि त्या म्हणीतून खरोखर बोध घेण्यासारखा असायचा. पण आत्ताच्या ह्या अलीकडच्या आधुनिक युगात ह्या म्हणींचा जवळजवळ 100% विसर पडत आलेला आहे. तर आपली संस्कृती, आपली परंपरा ह्या आपणच जतन केली पाहिजे. तर ह्या म्हणींची ओळख होण्यासाठी मी एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. तर ह्या म्हणी ज्या आहे त्या आत्ताची जी ही राजकीय आत्ताचा हा गोंधळ चाललेला आहे, या राजकीय घडामोडीवर जवळजवळ 95% म्हणी अगदी तंतोतंत जुळून येतात. तर त्यातील मी म्हणी ठराविक आपल्याला सांगणार आहे. तर खऱ्याच्या आईला पांडुरंग, एक खरं हजार लबाड, खोटं बोल पण रेटून बोल, तो मी नव्हेच, खोबरं तिकडं चांग भला, शिर सलामत तो पगडी पचास, मुँह में राम बगल में छुरी, आंधळं दळतंय कुत्रं पीठ खातंय, जात्यातलं रडतंय सुपातलं हसतंय, कुत्र्याची शिपूट नळीत गाठली तर ती वाकडीच राहणार, तुला पण नाही मला पण नाही घाल कुत्र्याला, उघड्या संग नागडं गेलं आणि रातभर थंडीनं मेलं, आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्टं, आपलं ठेवायचं झाकून दुसऱ्याचं बघायचं वाकून, मागची शिळी पुढल्या शिळीची बघून हसते पण हिची पण मागं उघडीच असते, सगळं गाव बघतंय. आईला थोबाड बाला रामराम, चार हाना पण पुढारी म्हणा, बडा घर पोकळ वासा, घराला नाही दार पण म्हणा आमदार, घरात बायका पोरं उपाशी, ह्यो मात्र पुढाऱ्याच्या तुपाशी, करणार नाही आणि करू पण देणार नाही. वासरात लंगडी गाय शहाणी, गाढवाला गुळाची काय चव, आडला नारायण धरी गाढवाचं पाय, सत्तेपुढं शानपण चालत नाही आणि गाढवापुढं गीता वाचून चालत नाही. देणार पै करणार लय, घरात नाही काडीची किंमत पण गावभर दावायची फुकटची हिंमत, इस्त्री ताट खिशात नाही झाट, वासरात लंगडी गाय शहाणी, सरडाची धाव कुंपणापर्यंत, कोल्ह्याला द्राक्षे आंबट, चोरावर मोर, गाव तसं चांगलं पण वेशीला टांगलं, काखेत कळसा गावाला वळसा, एक गाव 12 भानगडी, करून जाणार गाव आणि गावल त्याचं नाव.
मी नाही त्यातली, कडी लावा आतली, पदर डोक्यावर, नजर माळावर, साखरपुडा एकीबरोबर, लग्न दुसरीबरोबर आणि वरातीला तिसरीबरोबर, कुंकू एकाचं, मंगळसूत्र दुसऱ्याचं आणि अक्षता तिसऱ्याचं, सक्क भाऊ पक्क वैरी, पण बायकोचा भाऊ लोण्यापेक्षा मऊ. तर ह्या म्हणी अजून अशा बऱ्याच म्हणी आहेत, अस्सल आणि इरसाल म्हणी आपल्याला ग्रामीण भागात अजून देखील ऐकायला मिळतात. पण ह्या म्हणींचा वैयक्तिक किंवा वैयक्तिक कुणाच्या जीवनाशी किंवा राजकीय पक्षाशी किंवा कुणाशीही संबंध नाही. हा फक्त एक जुन्या म्हणींची ओळख व्हावी यासाठी मी केलेला एक छोटासा प्रयत्न आहे. नाहीतर शेवटी कसं व्हायचं, चोराच्या मनात चांदणं. धन्यवाद.